चाणक्य के बिना चंद्रगुप्त को कौन पूछेगा, समर्थ के बिना शिवाजी को कौन पूछेगा, गुरु का बडा महत्व होता है, असं विधान राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी औरंगाबादच्या एका कार्यक्रमात केलं. यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. खरं तर छत्रपती shivaji maharaj यांचे खरे गुरु कोण, राजमाता जिजाऊ की समर्थ रामदास? हा वाद तसा नवीन नाहीये, तो तसा बराच जुना आहे. याबाबत अनेक दावे केले जातात, पण ऐतिहासिक पुरावे काय सांगतात, इतिहासतज्ञ या बाबतीत काय सांगतात ते लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय Bol Bhidu. 27 February रोजी औरंगाबादच्या तापडिया नाट्य मंदिरात भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त एक दिवसीय श्री समर्थ साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या संमेलनाचे प्रमुख पाहुणे असलेले राज्यपाल कोश्यारी आपल्या भाषणात समर्थांविना शिवाजी महाराजांना कोण विचारणार अशा आशयाचा मुद्दा उपस्थित केला. साहजिकच आहे, याच मुद्द्यावरून सर्व स्तरावरून प्रतिक्रिया उमटल्या. राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रत्युत्तर देत राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांचा एक व्हिडिओ ट्विट केला आहे. त्या व्हिडिओमध्ये sharad pawar म्हणतात की जे लोक सांगतात की रामदास शिवाजी महाराजांचे गुरु होते ते खोटं आहे. रामदास शिवाजी महाराजांचे गुरु नव्हते. शिवाजी महाराजांच्या गुरु राजमाता जिजामाता होत्या. शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व घडवले ते जिजामाताच्या संस्कारांनी. त्यामुळे तुम्ही शिवाजी महाराजांचा कालखंड नीट अभ्यासला तर त्या कालखंडामध्ये रामदास नव्हते असा त्या व्हिडिओचा आशय आहे. तसेच सुप्रिया सुळे यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिनांक 16 जुलै 2018 रोजी दिलेल्या निकालाचा संदर्भ दिलाय. तपास अधिकाऱ्यांनी इतिहासतज्ञ आणि इतर अभ्यासकांची मते विचारात घेतल्यानंतर न्यायालयात सादर केलेल्या पुराव्यांनुसार छत्रपती shivaji maharaj आणि रामदास यांची भेट झाल्याचा कोणताही पुरावा नाही असं या ट्विटमध्ये लिहिलंय. तर भाजपचे राज्यसभेतील खासदार आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज udayanraje bhosale यांनी राज्यपालांच्या या वक्तव्यावरती तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. राष्ट्रमाता जिजाऊ या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुरु होत्या, तरीही राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी रामदास हे महाराजांचे गुरु होते असं वक्तव्य करून शिवप्रेमींसह संपूर्ण महाराष्ट्राच्या भावना दुखावल्या आहेत. तरी राज्यपालांनी आपले वक्तव्य त्वरित मागे घ्यावे अशी मागणी त्यांनी केली आहे. राज्यपालांच्या या वक्तव्यानंतर वातावरण पेटलं. त्यांच्या वक्तव्याचा निषेध म्हणून काही राजकीय पक्ष आंदोलन करतात. संभाजी ब्रिगेड देखील आक्रमक झाली आहे. सोशल मीडियातूनही मोठ्या प्रमाणात टीका होत आहे. राज्यपालांनी माफी मागावी अशी मागणी केली जाते, पण महत्त्वाचं हे आहे की राज्यपाल बोलले त्याला आधार काय? नेमकं छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? ज्या कागदपत्रांच्या आधारे समर्थ रामदास हे शिवाजी महाराजांचे गुरु आहेत हे सांगितलं जातं ते म्हणजे चाफळची सनद. ही चाफळची सनद शिवाजी महाराजांनी समर्थ रामदासांना दिल्याचं काही इतिहासकारांचं म्हणणं आहे.
त्या सनदीमध्ये शिवाजी महाराजांनी असं लिहिल्याचं सांगण्यात येतं की तुमच्या मार्गदर्शनाखाली हे स्वराज्य घडतंय. पण हे सनदच खोटी आहे, बनावट आहे असं इतिहास तज्ज्ञ सेतू माधवराव पगडी यांनी देखील सांगितलं होतं. तसेच आता महाराष्ट्रातले शिवाजी महाराजांचे सर्वात गाढे अभ्यासक ज्यांना म्हटलं जातं ते म्हणजे गजानन भास्करराव मेहेंदळे यांनी देखील ही चाफळची सनद शिवाजी महाराजांच्या काळातली नाही, त्यामुळे समर्थ रामदास हे शिवाजी महाराजांचे गुरु नाहीत असं सिद्ध केलं होतं. त्यावर त्यांनी लिहिलेला लेख 2018 मध्ये प्रकाशित देखील झाला होता. या बाबतीत बोलभिडूने काही इतिहास तज्ज्ञांशी संपर्क साधला. ज्येष्ठ इतिहास संशोधक Pandurang Balkavde सांगतात की छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामी यांच्यातल्या संबंधाविषयी बोलताना मी एवढंच म्हणेन की समर्थ रामदास आणि शिवाजी महाराज या दोघांमध्ये एकमेकांविषयी आदर होता. याचा अर्थ रामदास स्वामी शिवाजी महाराजांचे गुरु होते, त्यांनी शिवाजी महाराजांना घडवलं हे म्हणणं चुकीचं आहे, अनैतिहासिक आहे. कारण रामदास स्वामींचं एकूण समाजकार्यात जे आगमन झालं त्याच्या अगोदरच शिवाजी महाराज कर्तृत्वाने अनेक पावले पुढे गेले होते. आता जर का राज्यपाल कोश्यारी तसं म्हणाले असतील तर ते गैरसमजुतीतून म्हणाले असतील, श्रद्धेतून म्हणाले असतील, त्यांना आपल्या इतिहासाची तेवढी माहिती नसेल, पण त्यांचं हे विधान चुकीचं आहे असं मत बलकवडे यांनी व्यक्त केलं. आम्ही इतिहास अभ्यासक आणि संशोधक Indrajit Sawant यांच्याशीही संपर्क साधला. Indrajit Sawant यांनी इतिहासाचे अभ्यासक गजानन मेहेंदळे यांचा संदर्भ देत सांगितलं की चाफळची सनद ही बोगस आहे आणि हे सिद्ध झालंय. शतकभर झालं अनेक विद्वानांनी मांडणी केली आहे. राजर्षी शाहू महाराज हे स्वतः इतिहासाचे अभ्यासक होते. त्यांनी असं लिहिलंय की दादोजी कोंडदेव हे देखील शिवाजी महाराजांचे गुरु नाहीत. दादोजी कोंडदेव हे शिवाजी महाराजांचे गुरु आहेत असं म्हणणं ब्राह्मणांची कृती आहे. तसंच पहिलं शिवचरित्र लिहिणारे केळुसकर गुरुजी यांनी देखील समर्थ रामदास हे शिवाजी महाराजांचे गुरु नाहीत अशी मांडणी केली होती. शिवाजी विद्यापीठाचे पहिले कुलगुरू अप्पासाहेब पवार यांनी निजामकालीन कागदपत्रांवर अभ्यास केला. त्यांनी रामदास शिवाजी महाराजांचे गुरु नव्हते असा प्रबंध इंडियन हिस्ट्री काँग्रेसमध्ये वाचला आणि तो मान्य देखील झाला होता. तसेच इतिहास संशोधक आणि चरित्रकार न. रा. फाटक यांनी याच मुद्द्यावर पुस्तक लिहिलेलं आहे असं देखील त्यांनी सांगितलं. इतिहासात कुठेच याचे संदर्भ सापडत नाहीत की रामदास स्वामी आणि शिवाजी महाराजांची भेट झाली. फक्त एका पत्रामध्ये भेट घ्यायची आहे म्हणून पुसटचा संदर्भ आहे, पण ती भेट पुढे झाली की नाही या बाबतीत काहीच उल्लेख सापडत नाही. पण रामदासी बखरी ज्या आहेत किंवा रामदासी पंथाने शिवाजी महाराजांची जी महानता आहे, त्यांच्याबद्दलचा जो आदर इथे रुजलेला आहे त्याचा फायदा घेण्यासाठी रामदासांचे गुरुपद हे शिवाजी महाराजांच्या डोक्यावर थापण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यासाठी वारंवार तशी चित्र काढली जातात, अशी विधानं केली जातात. राहिला मुद्दा कोश्यारी यांचा, तर ते काही इतिहासाचे संशोधक नाहीयेत, ते ब्राह्मणी विचारधारेचे पालखी खांद्यावर घेतलेले वाहकच आहेत.
ज्या लखुजी जाधवांना दिल्लीची सल्तनत घाबरायची अशा लखुजी जाधवांचे ते नातू म्हणजे shivaji maharaj, दुसरं म्हणजे उत्तरेत शहाजहान आणि दक्षिणेत शहाजी महाराज अशी म्हण त्या काळी पडली होती. अशा शहाजी महाराजांचे ते पुत्र आहेत. त्यांना राज्यकारभार कसा करावा, तलवार कशी चालवावी, घोडे कसे हाकावेत आणि स्वराज्य कसं निर्माण करावं याच्याबद्दल कुठल्या तर लंगोटी घालणाऱ्या साधूने या गोष्टी सांगाव्यात हे पटण्यासारखं नाहीये असं मत Indrajit Sawant यांनी व्यक्त केलंय. तर या होत्या राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया, इतिहास तज्ज्ञांच्या प्रतिक्रिया आणि संदर्भ. पण तुम्हाला राज्यपालांच्या या वक्तव्याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि Bol Bhidu यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.